नमस्कार, मी तुमची mentor, guide, law of attraction coach. Me doctor Neelam Suhas Bondre. मी कोल्हापूरमध्ये 2 डेंटल क्लिनिक सक्सेसफुली रन करते. आयुष्यामध्ये मला जे हवं आहे ते सगळं मी मिळवलं. माझी कुटुंबाची परिस्थिती खूप सर्वसामान्य. डॉक्टर होणंसुद्धा माझ्यासाठी एक अशक्य असं स्वप्न होतं. तरीही एक प्रबळ इच्छा आणि स्ट्रॉंग मनाच्या ताकदीवर मला त्या गोष्टी शक्य झाल्या. पैसा नसतानासुद्धा बऱ्याच ठिकाणाहून पैसा उभा राहिला, बऱ्याच लोकांनी मदत केली. 11वी 12वीला तर मला स्कॉलरशिप मिळाली, त्यामुळे माझं शिक्षण तेव्हाही फ्री झालं. BDSला ॲडमिशन घेतानासुद्धा माझ्या एका रिलेटिव्हने मला खूप मदत केली. त्याच्यानंतर जे काही रेग्युलर फीज होत्या त्या आम्ही लोन थ्रू साध्य केल्या, त्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यानंतर ते लोनसुद्धा मी थोडक्यात कमी वेळेमध्ये पूर्णपणे नील करून टाकलं. बरं, पैसा नसतानासुद्धा पैसा उभा राहिला. तुम्ही म्हणाल हे काही शक्य नाही आहे, तुमचं नशीब होतं मॅडम. नाही नाही, नशीब असं काही नाही. तुमची जर प्रबळ इच्छा असेल तर हे नक्की काम होतं. पण हा नियम तरी कोणता आहे? मला जेव्हा लक्षात आलं की ही जी इच्छा आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्यांसाठीच कॉमन असतात असं नाही, सगळ्यांना त्या माहिती असतात असंही नाही. जेव्हा मी याच्याविषयी माहिती घेतली तेव्हा मला कळलं की याला लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा अवचेतन मनाचे नियम असे म्हणतात. पण ते पहिल्यांदा जन्मजात आम्हाला होते, माहीत होते आणि त्याच्यावर आम्ही यशाची उत्तुंग शिखरं गाठत गेलो. आता तुम्ही म्हणाल की तुमचं क्लिनिक पण आहे मॅडम, तुम्ही डेंटिस्ट पण आहात आणि तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच हो. तुम्हाला माहीत आहे का, काही लोक खूप सुखी असतात तर काही लोक खूप दुःखी असतात. कुणाच्या पायाशी ऐश्वर लोळण घालत असतं तर कुणाकडे झोपडीसाठी सुद्धा टिचभर जागा नसते. काही लोक खूप आत्मविश्वासी असतात आणि काही लोक नेहमी सदैव भयभीत राहतात. काही लोक वैवाहिक जीवनाचा आनंद खूप छान पद्धतीने घेत असतात तर काही वैवाहिक जोडपी घटस्फोट आणि नात्यांमधली घुसमट सहन करत असतात. काही लोक असाध्य आजारातून बरे होतात तर काही लोक असाध्य आजारातून बरी होऊ शकत नाहीत. असे प्रश्न कधी पडलेत का हो तुम्हाला? मला तर नेहमीच पडतात. याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना मी ज्योतिषशास्त्र शिकले, मी वास्तुशास्त्र शिकले, मी मेडिटेशन शिकले, मी योगा शिकले, मी वेगवेगळे मंत्रोपचार ट्राय करून बघितले, मी खाणं बदलून बघितलं. वेगवेगळ्या पद्धतीने 16 वर्ष मी काम करून मला आत्ता नक्की कळलेलं आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतं आणि तुम्ही दुसऱ्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने शिकवू शकते. बऱ्याच माझ्या स्टुडंटवर हा अनुभव घेऊन मी आत्ता तुमच्याबरोबर हे नियम सांगायला आणि शिकवायला सज्ज झाली आहे. तुम्हाला जर हे नियम शिकायचे असतील, तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल जर घडवायचा असेल तर तुम्ही जॉईन करा माझा master class. Click the link below. भेटूया मास्टर क्लासमध्ये. धन्यवाद.